नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके, कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करतोय. आणि महत्त्वाचं मध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात बारा उतारा थोडासा समजून घ्या. काय होते, सरासरी सात बारा उतारा शेतकऱ्याकडे असतात, पण सात बाऱ्याचं वाचन करणे किंवा थोडासा उतारा आपल्या स सर्वसामान्य शेतकरी माणसांना समजून येत नाही. तर माझा थोडासा प्रयत्न असा आहे की कायद्याच्या दृष्टिकोनातून सात बारा पडला शेतकऱ्यांना वाचता आला पाहिजे आणि समजून घेतला पाहिजे. तर आपण थोडंसं सात बारा काय असतो हे पाहूया. सरासरी जर आपण बघितलं तर गाव नमुना सात त्याला म्हणलं जातं आणि जे काही खाली सात बारा उताराला वरती गाव नमुना सात असं लिहिलेलं असतं आणि त्याच्या खाली खालच्या बाजूला वर असतं ते सात असतं आणि खाली असतं ते बारा. तर बारा म्हणजे काय, तर खाली पीक पाण्याची याची संपूर्ण जी माहिती दिली जाते त्याला बारा म्हटलं जातं. आता सरासरी आपण सात बाराचं विश्लेषण बघूया. आपण जर मित्रांनो बघितलं, सात बारा उतारा काढल्यानंतर सुरुवातीला तुमचं गाव, तुमचं गाव कुठलं आहे हे दिलं जातं, तालुका दिला जातो आणि जिल्हा दिला जातो. त्यानंतर आपण पाहिलं तर वरती गट क्रमांक व उपविभाग आणि त्या गट क्रमांकाच्या पुढं नंबर लिहिलेला असतो. म्हणजे तुमची गावामध्ये शेती कुठं आहे, काय आहे ह्याची सुद्धा माहिती ह्या उतार्यावर दिलेली असते आणि तुमच्या शेताचा गट क्रमांक किती आहे हे त्यावर नमूद केलेलं असतं. आता पहिला जो रकाना आडवा येतो त्यामध्ये भूधारण पद्धती. भूधारण पद्धती म्हणजे काय, शेती तुमची कुठल्या प्रकारातली आहे हे सांगितलं जातं. आता त्याच्या पुढेच भूधारणच्या पुढेमध्ये भोगोटा वर्ग एक. आता हे भोगोटा वर्ग एक आहे, दोन काय आहे, तीन काय आहे, चार काय आहे हे तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये थोडं सांगितलेलं आहे. ह्यामध्ये आता भोगोटा एक क्रमांक म्हणजे हे सांगेन की सरासरी शेतकऱ्यांच्या जमिनी एक दोन ह्या वर्गातल्याच असतात, तीन आणि चार कमी प्रमाणात असतात. तरीसुद्धा शेतकऱ्यांना एक म्हणजे काय, तर सरासरी ती तुम्हाला खरेदी विक्री सहजासहजी बिन सरकारची कोणत्या किंवा सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेता ती विक्री करता येते. आता पुढं आपण पाहूया शेतीचे स्थानिक नाव. त्या उतारामध्ये त्याच रकान्यामध्ये पुढं शेती जी कुठं शेतीमध्ये काहीतरी नावं दिलेलं असतात आपल्या खेडेगावामध्ये, त्यावर त्याचं नाव असतं. आता त्यानंतर हुबे तीन रकाने असतात. आता ह्या तीन रकामध्ये जर आपण बघितलं तर पहिल्या रकान्यामध्ये क्षेत्र, एकक व आकारणी ही माहिती दिलेली असते. त्यामध्ये तुम्हाला क्षेत्र एकक हेक्टर आणि चौरस मीटरमध्ये तुम्हाला माहिती दिली जाते. म्हणजे तुमचा तो गट नंबर किती हेक्टरचा आहे आणि किती आरचा आहे ह्यामध्ये ही तुम्हाला माहिती दिली आहे. त्यामध्ये आता अशी माहिती दिलेली असते, लागवडी योग्य क्षेत्र आहे का ह्याची पण माहिती दिली जाते. आणि त्यामध्ये जिरायत असेल, बागायत असेल, वरकस असेल आणि ही जमीन असणारी वरकस वगैरे ती संपूर्ण जमिनीचं तुम्हाला खाली त्यामधील लागवडी योग्य क्षेत्र किती हे दिलं जातं. त्याच्या खाली ब म्हणून असतं. आता जे मी काय सांगितलं ते अ मधलं सांगितलं तुम्हाला, त्याच्या खाली ब असतं. त्यामध्ये पोट खराब क्षेत्र सांगितलं. जो गट नंबर आहे तुमचा त्यामध्ये नेमकं पोट खराब क्षेत्र किती हे सांगितलं जातं. आणि पोट खराब जी असते ती लागवड करण्यायोग्य नसते, म्हणजेच तिथे पीक पाणी आपल्याला घेता येत नाही. त्यामध्ये बघितलं तर आपण वर्ग अ असतं आणि वर्ग ब असतं. एकूण पोट खराब क्षेत्र किती, वरती आपण बघितलं लागवडीला क्षेत्र किती आणि खाली आपण ब मध्ये बघतोय ते पोट खराब क्षेत्र किती, अशी टोटल दोन्हींची मिळून एकूण क्षेत्र अ आणि ब ही सगळी एकूण क्षेत्र तिथं दिलं जातं. त्याच्या खाली जर आपण बघितलं जो गट नंबर आहे, एकूण क्षेत्र आहे त्याला आकारणी किती केली जाते, म्हणजे तुम्ही महसूल जे भरताय तलाट्यांच्याकडे त्या शेतीचा महसूल जे भरताय तिची आकारणी त्यामध्ये दिली जाते. ह्यामध्ये आता जर बघितलं सांग जुडी किंवा विशेष आकारणी ही दिली जाते त्यामध्ये. आता आपला दोन नंबरचा रकाना, त्यामध्ये काय काय माहिती दिली जाते बघा. त्यामध्ये तुमचा खाते क्रमांक दिला जातो, जे काय खाते क्रमांक तुमचा नोंदीचा असतो तो दिला जातो. त्यानंतर भोगवटादाराचे नाव दिलं जातं. आता भोगवटादार कोण, तुमच्या मालकीचे असेल तर त्याच्यावर तुमचं नाव येत असते. आणि दुसरी गोष्ट, जर तुमच्या जमिनीचं वाटप झालेलं नसेल तर तुम्हाला त्या रकान्यामध्ये सहहिस्सेदारांची सुद्धा नावं दिसून येत असतात. आणि अशा वेळी जर सहहिस्सेदार असेल तर त्यामध्ये तुमचा खाते क्रमांक, त्यापुढं तुमचं नाव, मग तुमच्या एकत्र कुटुंबाची जर शेती असेल किंवा तो गट असेल तर तुमचं त्यामध्ये वारसांची नावं नोंद केलेली असतात आणि त्याच्या खाली समायिक क्षेत्र लिहिलं असतं. जर ती काय तुमची जी वरची नावं आहे संपूर्ण त्या सगळ्यांच्या मध्ये जो गट क्रमांक पुढे तुम्हाला दिलेला असतो तो समायिक असतो, अजून त्याचं वाटप झालेलं नसतं. जे काय तुमच्या वाटणीला येईल एकूण हेक्टर मधील जे काय तुमच्या वाटणीला येईल ती तुमच्या पुढं नमूद केलेलं असते आणि त्याच्या पुढं जे काय असेल ती कर आणलेली असते. आता त्याच रकान्यामध्ये आपण जर बघितलं त्याच्या पुढं सुद्धा पोट खराब तुमच्यामध्ये तुमच्या वाटणीला समजा एक एकर मधलं वीस गुंठा असेल आणि ते भावाबांच्या तुमच्या चौघांच्या नाव असेल तर त्यांच्यासमोर समायिक क्षेत्र लिहून त्याच्यासमोर तुमच्या वीस गुंठ हे तुम्हाला आलं आणि त्या वीस गुंठमधील पोट खराब आहे किती आहे हे सुद्धा नमूद केलं जातं. आता त्याच्या पुढे एक महत्त्वाची गोष्ट आहे बघा मित्रांनो, कंसात नंबर टाकलेला असतात. हे नंबर काय आहेत तर ते फेरफार नंबर आहेत. तुमच्याकडं ती तुमच्याकडं कशी शेती आली हा फेरफार उतारा काढल्यानंतर त्या फेरफार उतारा तुम्हाला समजून येते की ही शेती तुमच्याकडं कशी आली. आता आपण पुढचा महत्त्वाचा रकाना बघूया. ह्यामध्ये कुळ, खंड व इतर अधिकार ह्याची संपूर्ण माहिती दिली जाते. त्यामध्ये एक छोटा बारका रकाना दिला असतं, त्यात कुळाचे नाव व खंड. आता पूर्वीच्या काळी कुळानं कुळानं शेती करा देत होते किंवा खंड कितीला जायचं ह्याची संपूर्ण विश्लेषण आणि त्यामध्ये दिलेलं असायचं. आता त्याच्याखाली इतर अधिकार किंवा एखाद्या पतसंस्थेचा, बँकेचा जर तुम्ही बोजा काढलेला असेल तर त्याच्यावर बोजाची नोंद दिसत असते. समजा तुम्हाला बहिणी असतील तर बहिणींचं वारस लावल्यानंतर इतर हक्कात सुद्धा ही नावं लागू शकतात. आता महत्त्वाची गोष्ट, त्याच्याखाली जर आपण बघितलं तुमचं फेरफार प्रलंबित जर असतील कुठलं तर त्या प्रलंबित फेरफारांची सुद्धा नोंद त्यामध्ये आपल्याला दिसून येत असते. आणि त्याच्याखाली जर बघितलं आपण शेवटचा फेरफार कधी झाला त्याचा नंबर आणि त्याची तारीख त्या इतर रकान्यामध्ये तीन नंबरच्या रकान्यामध्ये देत असतात. आता मित्रांनो त्याच्याखाली जर आपण बघितला तर आडवा एक रकाना असतो बघा, त्यामध्ये सरासरी तुमच्या शेतीचे मागील जे काय फेरफार असतील त्याचे नंबर कंसात दिलेले असतात. आता हे नंबर कशानंतर कशी शेती आली, कशानंतर कशी शेती तुमच्याकडे आली ह्याचे संपूर्ण ही उता फेरफार डायरी उतारे काढल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये संपूर्ण माहिती मिळत असते. आणि त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर सीमा आणि मुंबई किल्ले ह्या पद्धतीनं हे उताराचं विश्लेषण. नमस्कार मित्र, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहता.